पुन्हा आज मौसम चेंज, वातावरणामध्ये बदल, आकाशात ढग जमा झालेले आहेत. फक्त आपलं काम होईपर्यंत जरा पावसाने येऊ नये लांबचं. आणि आज तर आम्ही गेलोच नाही, आज गावामध्ये भंडारा असल्यामुळे. आपला उडीद आज जाणार आहे, आपला उडीद इथला झालेला घराजवळचा जेवढा झाला तेवढा टाकावा विकून, म्हणजे काहीतरी कामे तरी होतील. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आज आमच्या गावामध्ये छोटासा आम्ही भंडारा केलेला आहे. ब्राह्मण बोलून उद्यापन आहे आणि जास्त काही लोक येणार नाहीत याची गॅरंटी आहे, कारण का सर्वांची कामं चालू आहेत उडीद काढायची, फक्त आम्हीच रिकामी आहोत. आम्हालाच एवढं कळतं की जाऊन दे, काम आज ना उद्या होतील. हे वर्षातनं एकदा ह्याची समाप्ती आहे. आता हा दिवस पुन्हा नाही, कारण का प्रत्येक वेळेस हाच ग्रंथ नसतो ना. भक्ती विजय त्याचा आज उद्यापन आहे गावामध्ये. तर मी गेलीच नाही. आता एवढ्या लांबचं शेतावर काय जा जा ये ये. मी असा विचार केला की 5:30-6ला मी जाईन शेतावरती आणि 10 वाजेपर्यंत काम करेन, पण नाही जमलं, मला जायला नाही जमलं. आणि परत मग मला म्हणाले 8 वाजले, 7:30 8 वाजले जा. आता मी म्हटलं आता एवढं लांब जा, अर्धा तास जायला अर्धा तास यायला, आणि काम किती होणार आहे. म्हटलं राहून दे चल आता. वाडीतनं उद्यापन झालं, घरी आलो गावातनं की आम्ही जाऊ तिकडं. मग आता तिकडेच आहे आपला दौरा, दुसरं काय आता जसं होईल तसं होईल, काय त्याला विलाज नाही. जास्त आपण काळजी करायची नाही, काळजी नाही घोर करून कोणाचं भलं झालेलं आहे. चला तर आज गावामध्ये जाऊया, निघूया आता आपण. 10 वाजले, हां 10 वाजले. थांबा, किती 10ला कमी असेल. अरे राईट 10च वाजले, मला वाटलं जरा जास्त झाले असेल. बघा दिसते का? 10 वाजून 10 मिनिट नाही, राईट 10.
ठेवा डब्बा तसाच. कुठे शिरा?
तिथं आरती लावा आधी.
चला आपल्या आरती बरोबर.
पूर्वी पूर्वी प्रेम
कृपा
सर्वांगी सुंदर
कंठी जळते माळ मुक्ता फळाची. मात्रे मान कामना पुरती.
जय देव जय देव.
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा. कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट. रुंझुनते नोपुरे चरणी घागरिया.
धन्यपुरे चरणी घागरिया. ओम राजा नमो वयं वैश्रवणाय समे कामाय काम कामाय मह्यं कामेश्वर वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं परमेष्टं राज्यं महाराज्यं महाधिपत्यमयं समर्पयाः. ईशा सार्वभौम सार्वशांत पृथ्वी समुद्र पर्यंताया एकराळीती तदद्वेष श्लोको विगितो
अक्षता टाकायचा. चला, या इकडं.
संग्रह या सगळे पुढे.
पुढे या.
ओम गणमा एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. चला तत्पुरुषा पुजारी चला. तत्पुरुषा विद्महे महादेवाय रुद्र प्रचोदयात्. नारायणाय वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. तत्पुरुषा विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. पुजारी चला आणि चला आणि ग्रंथ पूजन तेन श्री ग्रंथरूपी रुक्मिणी पांडुरंग देवता सकल संत देवता भ्यो नमः. पोथीव टाका पोथीव. मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. या ठिकाणी पापाणी धर्मांतर तान तान पदे पदे अन्यथा शरण नास्ति त्वमेव शरणं मम. नमस्कार करा. तस्मात् कारुणिकाय परमेश्वर. खाली बसा. यदाक्षर पदभ्रष्टम म्हणायचं. यदाक्षर एकट्याने यदाक्षर पदभ्रष्टम मात्राहीनंच यद भवे. म्हणजे एखादा शब्द चुकला असला वेला ठिकाणा मात्रा तर क्षमा करा. यदाक्षर पदभ्रष्टम मात्रा यद भवे तत्सर्व संपूर्णताम परमेश्वर. द्या टाकून फुल. क्षम्यताम ग्रंथ ग्रंथ क्षम्यताम परमेश्वर. नमस्कार करा. पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम महाराज, बजरंगबली हनुमान महाराज, सकल संतन की जय, धर्म की जय हो.
जय.
इकडे आता ठेव ठेव ठेव. इकडं पांडुरंगाला चिमटभर, पांडुरंगाला चिमटभर द्या सगळ्याला. झालं. ते डाव्या हातात टाका की डाव्या हातात. हा मग ते कोणा सगळ्याला वाट.
मित्रांनो, अशा प्रकारे आज विजय भागवत ग्रंथ भक्ती विजयची समाप्ती झाली आणि प्रसाद पण घेतला. प्रसाद केला होता, लापसी केली होती आणि भात. आणि आमच्या इकडे एक आहेत महिला, जाऊबाई आमच्या लागतात त्या, त्यांनी कढी करून आणलेली घरनं. अशा प्रकारे तिथं होतं. आणि शाळेची मुलं वगैरे थोडक्यात माणसं. गाव आता उडीद काळाचं सीझन असल्यामुळे कोणीही नाही आहे जास्तीत माणसं. आपली मोजकी बोटाने बोटावर मोजण्यात येतील एवढीच माणसं होती. आणि अशा प्रकारे समाप्ती झाली. आणि आता आपण घरी पण आलेलो आहे. आता आपलं नित्यनेम कार्यक्रम ठरलेला आहे आपला फिक्स. आता आपल्याला उडीद काढायला जायचं आहे. नुसती गोखते मी, काय करावं मला सुचत नाही. सकाळपासून काय गेले नाही. काल ते विचार केला होता 5:30ला आणि 6ला जाईल 10 वाजेपर्यंत, पण तिथं गेले तर तिथल्या बायका लागल्या मला खवळायला, म्हणायला लागल्या <laughs> काय तू एवढ्या दिवस आली आणि आता आज नाही आली, किती भारी होतं असं तसं. माहिती आहे कुठल्याही ग्रंथामध्ये शेवटच्या अध्यायामध्ये संपूर्ण सार असतो, पूर्ण ग्रंथाचा सार असतो, तोच असेल बहुतेक असेल. तर मला थोडा थोडा फार मिळाला अध्याय ऐकायला आणि मग अशा प्रकारे समाप्ती केली आणि घरी आले. त्यांच्यासाठी मी आमचे हे घरीच राहिले होते, तोंड लावायची होती ना आपल्या उडीत जाणारे. मग घरी आलो आणि ह्यांना दिला प्रसाद, आपल्या भ्रुणूला दिला. भ्रुणू अगदी प्रसादाला काय केलेलं, खिसलेलं खोबरं होतं, खोबरं खिसून त्याच्यामध्ये साखर, खारी, खोबरं, असं ड्रायफ्रूट सगळे, काजू बदाम मनुके मिक्स करून होतं त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आणि पंचामृत होतं. आणि झाले आपली अशा प्रकारे पूजा. आता आपला नित्यनियम उडदावर ताव. मित्रांनो चला आता सुट्टी आपली. 6 वाजून 20 मिनटं झालेत. थोडंसं राहिलं आहे बरं का कोपरं, पण म्हटलं जाऊ दे आता उद्या. हे फुलं किती छान आहेत ना, एक मिनटं. हे पहा, ही फुलं सूर्यफुलासारखी दिसतात. आणि हा पहा दिवस मावळतीला चाललेला आहे. आता आपण घरी जायचं. चला आता आपण आपल्या घरी फुलं घेऊन चालले घरी. आलो एकदाशी घरी. आता आंघोळ करायची मस्तपैकी. गाया पण आता आल्या आल्या, गाया पाणी पाजल्या बांधल्या. आता आंघोळ करून हरिपाठाला जायचं. मित्रांनो आज राजम्याची भाजी, राजमा, आज राजम्याची भाजी, भात आणि भाकरी. मित्रांनो 9 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. आता मी हरिपाठावरनं आले आणि पुन्हा एकदा साडी वगैरे काढून आपली नाईटी घातली, आवरलं मी. सकाळची साडी घातली होती ब्लू कलरची. हरिपाठावरनं आले. जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. मित्रांनो स्किप न करता व्हिडिओ पाहताय, फार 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 मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो मी तुमची मीराताई तुमची रजा घेते वेळेस थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. आपल्या गायला आमच्या तुरी ते उडीद होणार नाही, अजून 2 दिवस चालेल.